सेंद्रिय शेतीला प्राधान्य ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रासायनिक कीटकनाशकांच्या असंतुलित व बेसुमार वापराने जैवविविधता, पक्षी यांना हानी पोहोचत आहे. त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. सेंद्रिय शेतीवर अधिकाधिक भर देऊन पर्यावरण सुरक्षा साधली पाहिजे. त्यातूनच देशाच्या शेती अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. निसर्गात प्रत्येक जीव जगण्याची धडपड करण्यात गुंतलेला असतो. यात जो प्रबळ ठरतो तोच यशस्वी होतो. दुर्बल घटक नामशेष होतात. अशीच परिस्थिती गेल्या काही वर्षापासून जगातील काही देशांची अर्थव्यवस्था कोलमडल्याने झालेली दिसत आहे. भारताची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. मात्र अलीकडील काळापासून देशातील शेती अर्थव्यवस्था ढासळायला सुरुवात झाली आहे. याचे मुख्य कारण शेतातील दुष्काळ, गारपीट इत्यादी समस्या आहेत. रासायनिक कीटकनाशकांच्या प्रदूषणामुळे शेतातील पक्ष्यांची संख्या घटत चाललेली आहे. त्यामुळे पक्ष्यांद्वारे होणारे कीड नियंत्रण कोलमडले आहे. साहजिकच किडींचा प्रादुर्भाव वाढत असलेला दिसून येत आहे. पक्ष्यांद्वारे होणाऱ्या पीक परागीभवनाचा वेगही मंदावल्यामुळे पिके मरणयातनाही भोगत आहेत. पक्ष्यांच्या घटलेल्या संख्येमुळे कीड नियंत्रणाच्या नियोजनावर भरमसाठ खर्च करावा लागत आहे. खर्च करून उपयोग तर होताना दिसत नाही. या उलट फवारणी केलेल्या रसायनांचे दुष्परिणाम जैवविविधतेवर बरोबर मानवी आरोग्यावरही होताना दिसत आहेत. सेंद्रिय उत्पादनाची मागणी वाढत असताना दुसरीकडे शेतीसाठी उपयुक्त असलेल्या गोधनाची कमतरताही मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. त्यामुळे जमिनीचा आरोग्य धोक्यात आलेले आहे. पाणी वापरावर बरेच शेतकरी म्हणावे तसे लक्ष देत नाहीत. परंतु पाणी आणि जमीन यांचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणाल तर ते दोघे भाऊ बहीण आहेत. पंजाब हे देशाचे धान्याचे कोठार आहे. या कोठारातील जमीन आता मरणयातना भोगत आहे. रासायनिक खते, कीटकनाशके, पाण्याचा असंतुलित वापर यामुळे पंजाबात मोठ्या प्रमाणात जमीन खराब होत चाललेली आहे. या जमिनीचा पोत मृत होत गेल्यावर भविष्यातील संकट न सांगण्यासारखे ठरेल. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात इत्यादी राज्यातील नदीकाठावरील जमिनीही अतिशय क्षारयुक्त व चोपन झालेल्या दिसत आहेत. यामुळे जमिनीच्या पोटामध्ये असलेले गांडुळे, सूक्ष्मजीवीय सृष्टीवर त्याचा परिणाम जाणवू लागलेला आहे. या सर्वांचा ठेवा जपून ठेवण्याचा सल्ला काही वर्षापूर्वी अनुवंशशास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांनी संशोधनाअंती जगाला दिलेला आहे.
लाभकारक सूक्ष्मजीव, गांडूळ, मधमाशी, पक्षी, देशी गाय यांचा समतोल पूर्ण गेल्यास जीवसृष्टीचे चक्र बदलेल व विनाशाच्या दिशेने वाटचाल सुरू होईल. म्हणून दिशादर्शक उपाययोजना करण्यासाठी शासनाने व जनतेनेही त्वरित पावले उचलायला हवीत. ढासळलेल्या पर्यावरणाचा समतोल सुधारणे व घटलेल्या पक्ष्यांची संख्या वाढवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यातूनच जैविक कीड नियंत्रण होईल. त्यामुळे पीक उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ झालेलीही दिसेल. याचाच फायदा देशातील प्रत्येक नागरिकास होऊन देशाची अर्थव्यवस्था व शेतकरी बळकट होण्यावर झालेला दिसून येईल.